29 वर्ष, तब्बल 29 वर्ष ज्या माऊलीने स्वतःला मोगलांच्या कैदेत ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य अबाधित ठेवले, त्या युवराज्ञी येसुबाईबद्दल इतिहासाला अधिक माहीत नाही हे दुर्दैव म्हणावे लागेल. महाराणी येसूबाई माहिती इतिहासकारांना मिळाली नाही हे दुर्दैव आपले की इतिहासकारांचे. केवळ 9 वर्षाचा संस्कार, तो छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छाव्याबरोबर केलेला. पती जिवंत असताना सुद्धा या पतिव्रतेला काही दिवस विधवेचे सोंग आणावे लागले. कपटाने आणि फितुरीच्या मदतीने औरंगजेबाने पतीला पकडल्यानंतरही धीरोदात्तपणे परिस्थितीला सामोरे जाणारी, पतीला हाल हाल करून ठार मारल्यावरही स्वराज्याचा गाडा चालवण्यासाठी स्वतःचे आभाळा एवढे व्यक्तिमत्व दुःख बाजूला सारून शिवछत्रपतींनी उभारलेले स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतःला आणि पोटच्या गोळ्याला शत्रूकडे तब्बल 30 वर्ष ओलीस ठेवून घेणारी ही हिमालया इतकी उंच स्त्री पाहिली की राष्ट्रसेवा म्हणजे काय असते हे आपोआप लक्षात येते. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यावर येसुबाईंनी 8 महिने रायगड झुंजवला. राजाराम महाराज सुद्धा जिंजी किल्ल्यात अडकल्याने मदतीची आशा धूसर होती. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असे पाहून औरंगजेबाने कपट करत रायगड ताब्यात घेतला व येसूबाई व शाहू महाराजांसहित अटक केली. येसुबाई ही शिवरायांची शिकवणच होती की प्रसंगी गड किल्ले शत्रूंना द्यावेत पण स्वराज्य राखावे. दिलेले किल्ले लढून परत मिळवता येतात पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही. शत्रूने बंदी बनवले तरी सुद्धा सुटता येते हा इतिहासही शिवरायांनी घडून येसुबाईंसमोर आदर्शासारखा ठेवला होता. पण दुर्दैवाने येसुबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही. त्यामुळे त्यांना आणि शाहू महाराजांना आपली उमेदीची 29 वर्ष स्वराज्यासाठी कैदेत व्यतीत करावी लागली. महाराणी येसूबाई यांना मानाचा मुजरा.